amravati च्या नागरिकांनो, आज आपण एका अशा समस्येवर चर्चा करणार आहोत जी केवळ आपल्या दैनंदिन जीवनावर परिणाम करत नाही, तर सरकारी यंत्रणेच्या विश्वासावरतीही प्रश्नचिन्ह उपस्थित करते. हैदरपूरा कब्रस्तान रोड, जे मुस्लिम कब्रस्तान समोर ईदगाह गेट जवळ आहेत, जिथे काही महिन्यांपूर्वी सार्वजनिक बांधकाम विभागाने रस्त्याचे काम केले होते, पण पहिल्याच पावसात हा रस्ता खड्ड्याने आणि पाण्याच्या साच्याने ग्रस्त झाला. अशा निकृष्ट दर्जाचा कामाला आणि बेजबाबदारपणाला आपण स्वीकारायचे का? चला या मुद्द्याच्या खोलात जाऊया.
हैदरपूरा कब्रस्तान रोड, जो amravatiसाठी एक महत्त्वाचा मार्ग आहे, मंगळवारी दुर्दशेचा बळी ठरला. काही महिन्यांपूर्वी सार्वजनिक बांधकाम विभाग amravati यांनी या रस्त्याचे बांधकाम पूर्ण केले होते, पण हे काम इतके निकृष्ट दर्जाचे होते की पहिल्याच पावसात रस्त्यावर खड्डे पडले आणि पाणी साचू लागले. त्यामुळे केवळ सामान्य नागरिकांना असुविधा होत नाहीये, तर अपघातांचा धोकाही वाढला आहे. स्थानिक लोकांनी या समस्येबाबत संबंधित विभागाला अनेकदा कळवले, पण त्यांच्या तक्रारींकडे दुर्लक्ष झाले. ना कोणते उत्तर, ना कोणती कारवाई. नागरिकांच्या समस्यांकडे अशा पद्धतीने दुर्लक्ष करणे योग्य आहे का? हा रस्ता केवळ स्थानिक रहिवाशांसाठीच नव्हे, तर कब्रस्तान आणि ईदगाहला येणाऱ्या जाणाऱ्यांसाठीही महत्त्वाचा आहे. तरीही कंत्राटदाराच्या बेजबाबदारपणामुळे आणि विभागाच्या उदासीनतेमुळे लोक त्रस्त आहेत. नागरिकांचा राग आता उफाळून आला आहे. कार्यकारी अभियंता आणि कंत्राटदारावर कारवाईची मागणी करत स्थानिक लोक ठिय्या आंदोलनाची तयारी करीत आहेत. पण प्रश्न असा आहे की आंदोलन हाच एकमेव मार्ग आहे का? जर वेळेवर आणि प्रामाणिकपणे काम झाले असते तर ना नागरिकांना रस्त्यावर उतरावे लागले असते, ना सरकारी यंत्रणेच्या विश्वासार्हतेवर प्रश्नचिन्ह उभं राहिले असते. आमची मागणी स्पष्ट आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाने या रस्त्याची दुरुस्ती करावी, कंत्राटदाराची जबाबदारी निश्चित करावी आणि भविष्यात अशा बेजबाबदारपणाला आळा घालावा. ही फक्त एका रस्त्याची गोष्ट नाही, तर आपल्या शहराच्या विकासाची आणि नागरिकांच्या विश्वासाची गोष्ट आहे.
हम यहाँ पर ईदगाह गेट के सामने खड़े हुए हैं. वो रोड जो दिख रहा है, ये amravati शहर मुस्लिम इलाके का एकमात्र ईदगाह है, जो मुस्लिम समाज के आस्था का केंद्र है. यहाँ पर तमाम ये मुसलमानों की ईद की नमाज यहाँ पढ़ी जाती है. जुमा के वक्त सभी लोग यहाँ आते हैं. आ, मौत के अंतिम वक्त दफन विधि का काम यहाँ होता है. रोजाना की चार पांच मैयतें यहाँ पर रोजाना आती है. और ये बी एम सी सार्वजनिक बांधकाम विभाग की ओर से अभी ये रोड का काम किया गया है और इधर का भी रोड का काम, तो बीच में ये गड्ढा छोड़ दिया गया है उनके तरफ, जिसमें ये पहली बरसात में भरपूर पानी से ये गड्ढा हो गया है. ये आप ईदगाह का गेट देख सकते हैं और यहीं से सभी नमाजियों को नमाज पढ़ने के लिए जाना पड़ता है. ये गंदा नाली का पानी यहाँ पर आके जमा हुआ है. इससे लोग नमाज, लोगों का वजू टूट जाता है, कपड़े मैले हो जाते हैं, इससे नमाजें नहीं पढ़ सकते. तो ईदगाह के सामने ये तमाम मुस्लिमों की आस्था का केंद्र और शहर में ईदगाह की जगह ये गंदगी का होना ये शर्म की बात है. इसका कॉन्ट्रैक्टर ने इसमें, प्रशासन ने इसमें तुरंत दखल लेनी चाहिए. अगर इसमें दखल नहीं ली गई तो आठ दिन के अंदर में प्रशासन के सामने हम इसका बहुत बड़ा आंदोलन करेंगे.
amravati च्या नागरिकांनो, हा गप्प बसण्याचा वेळ नाही, तर आपला आवाज बुलंद करण्याचा वेळ आहे. हैदरपूरा कब्रस्तान रोडची दुर्दशा आपल्याला हे स्मरण करून देते की जर आपण एकजुटीने आपल्या मागण्या मांडल्या तर बदल शक्य आहेत. आम्ही सार्वजनिक बांधकाम विभागाकडे सुद्धा मागणी करतो की या रस्त्याची तातडीने दुरुस्ती करण्यात यावी आणि दोषीवर कारवाई करावी.